jay shree krishna. हे ऐका, ही कोणतीही गोष्ट नाही, ही आहे भागवत गीता, जिचा उच्चार स्वतः श्रीकृष्णाने केला आणि जी आजही प्रत्येक माणसाच्या जीवनाला दिशा देते. महाभारताच्या युद्धभूमीवर, कुरुक्षेत्रावर दोन सैन्ये समोरासमोर उभी आहेत. एका बाजूला पांडव, दुसऱ्या बाजूला कौरव. त्या रणभूमीच्या मध्यभागी उभा आहे अर्जुन. धनुष्य हातात आहे, पण मन पूर्णपणे कोलमडलेले आहे. समोर त्याला दिसतात आपले गुरु द्रोणाचार्य, आजोबा भीष्म, नातेवाईक, मित्र. आणि तेच अर्जुन म्हणतो, हे कृष्णा, मी या युद्धात शस्त्र उचलू शकत नाही. याच क्षणी, याच ठिकाणी भगवद्गीतेचा जन्म होतो. भगवद्गीता म्हणजे कोणतं धर्मग्रंथाचं पुस्तक नाही, ती आहे संवाद, भगवान आणि भक्तामधला, गुरु आणि शिष्यामधला, आणि खरं सांगायचं तर आपल्या मनाशी झालेला संवाद. गीतेमध्ये एकूण अठरा अध्याय आहेत आणि सातशे श्लोक, पण प्रत्येक श्लोक म्हणजे एक संपूर्ण जीवनतत्व. श्रीकृष्ण अर्जुनाला पहिली गोष्ट सांगतात, तू आत्मा आहेस, हे शरीर नाहीस. शरीर नष्ट होतं, पण आत्मा नष्ट होत नाही. तो ना जन्म घेतो ना मरतो. म्हणूनच श्रीकृष्ण सांगतात, मृत्यूची भीती सोड, कर्तव्यापासून पळ काढू नको. भगवद्गीतेचा सर्वात मोठा संदेश आहे कर्मयोग. श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, तुझा अधिकार फक्त कर्मावर आहे, फळावर नाही. आज आपण जे दुःखी आहोत ते कर्मामुळे नाही, तर फळाच्या अपेक्षेमुळे. गीता आपल्याला शिकवते, काम करा पण आसक्ती नको, प्रयत्न करा पण अहंकार नको. यानंतर श्रीकृष्ण सांगतात भक्तियोग, जो भगवंतावर पूर्ण विश्वास ठेवतो, जो मन, बुद्धी आणि अहंकार भगवंताला अर्पण करतो, तो कधीच एकटा राहत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, जो मला स्मरतो मी त्याची काळजी घेतो. तिसरा मार्ग म्हणजे ज्ञानयोग, स्वतःला ओळखण्याचा मार्ग. मी कोण आहे, माझं खरं स्वरूप काय आहे, हे जाणण्याचा मार्ग. गीतेत श्रीकृष्ण वारंवार सांगतात, सुख आणि दुःख, लाभ आणि हानी, जय आणि पराजय हे सगळं तात्पुरतं आहे. तोच खरा स्थिर बुद्धीचा. भगवद्गीता हे सांगत नाही की सगळं सोडून जंगलात जा. ती सांगते, जिथे आहात तिथेच योग्य रहा. घरात राहून, नोकरी करत, व्यवसाय करत, पण मनाने सत्याशी जोडलेले रहा. शेवटी श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, मी तुला सगळं सांगितलं, आता निर्णय तुझा आहे.
हीच भगवद्गीतेची महानता आहे. ती आदेश देत नाही, ती जागृत करते. आजही आपण जेव्हा गोंधळात असतो, निर्णय घेता येत नाही, मन अस्थिर असतं, तेव्हा गीता शांतपणे सांगते, धैर्य ठेव, कर्तव्य कर, मी तुझ्या सोबत आहे. ही भगवद्गीता फक्त वाचायची नाही, ती जगायची आहे. जर तुम्हाला अशाच शास्त्रशुद्ध, शांत आणि अर्थपूर्ण भगवद्गीता, पुराणकथा आणि धर्मज्ञान हवं असेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा. जय श्रीकृष्ण, जय भागवत गीता.